पुणे आकाशवाणी तसेच गायत्री व्हॉइस क्लिनिक यांच्या सहकार्याने गायक, निवेदक, व्याख्याते, शिक्षक, कीर्तनकार, पत्रकार, अभिनेते यांच्यासाठी व्हॉइस केअर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. मेरी आवाज ही पहचान है या नावाने होणारी ही कार्यशाळा शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता एस एम जोशी सभागृहामध्ये संपन्न होईल, अशी माहिती स्वरतज्ज्ञ आणि व्हॉईस केअर फॉर सिंगर्स या बेस्ट सेलर पुस्तकाचे लेखक प्राध्यापक Dr.MilindBhoi यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला संजय भुजबळ, अभय नलगे उपस्थित होते. डॉक्टर भोई यांनी सांगितले की या कार्यक्रमामध्ये पुणे आकाशवाणी व Doordarshan केंद्राचे संचालक इंद्रजित बागल, जगप्रसिद्ध तालयोगी पद्मश्री पंडित सुरेश तळवलकर, शास्त्रीय गायक स्वराधीश डॉक्टर भरत बलवल्ली, कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल उपस्थित राहणार आहेत. ते म्हणाले की प्रत्येकाचा आवाज हा नैसर्गिक स्वरूपाचा असतो, परंतु त्या आवाजाची काळजी कशी घ्यावी, आवाजामध्ये वैशिष्ट्य कसे आणावे, लकब कशी आणावी, आपल्या आवाजातून आपले व्यक्तिमत्व कसे सुंदर बनवावे याविषयी कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केले जाणार आहे.
नमस्कार. मेरी आवाज ही पहचान है. माझ्या प्रोफेशनसाठी लागू पडणारं हे वाक्य डॉक्टर भोई प्रत्येकाला कसं लागू पडेल याविषयीची कार्यशाळा घेतात आणि या कार्यशाळेमध्ये आवाज हा प्रत्येकाला मिळालेली एक देणगी आहे आणि ही देणगी कशी चांगल्यात चांगली वापरता येईल, कशी चांगल्यात चांगली ठेवता येईल, जर आवाज खराब होत असेल तर तो का खराब होतो, त्यावर काही काळजी घेऊन त्याचं खराब होणं थांबवता येतं का, यावरची ही कार्यशाळा आहे. खरं तर आवाज ही नैसर्गिक बाब आहे आणि ती आपली ओळख आहे. जसं म्हणताय की पहचान है, तर ती पहचान बदलता येते का, आपण बदलू शकतो का, यासाठीची ही कार्यशाळा आहे. जर तुम्हाला काही गोष्टी बदलून, तुमच्या सवयी बदलून, तुमचा आहार बदलून, तुमच्या झोपेच्या सवयी बदलून, तुमच्या एकूण बोलण्याच्या पद्धती बदलून जर खराब होणारा आवाज तुम्हाला आहे तसं ठेवता येत असेल तर साठी काय काय उपाययोजना करता येतील, अशा अनेक गोष्टींचा या कार्यशाळेमध्ये समावेश आहे. आणि आवाज जर बदलता येत नसेल, जर नैसर्गिक आवाज आपण आपली एक वेगळी ओळख ठेवून जर तसाच वापरायचा म्हटलं, त्यावर कुठलाही वैद्यकीय असा उपचार नसेल किंवा तुमच्या सवयी कुठल्या अशा नाहीयेत की त्यामुळे तुमचा आवाज खराब झालाय, तर आहे तो आवाजही कसा चांगला वापरता येईल, कुठल्या गोष्टी त्यावर.
असा काही परिणाम करून जातील की तुम्हाला ही गोष्ट केल्यानं आवाज आहे तसा स्वच्छ आणि चांगला वापरता येईल, याबद्दलही या कार्य कार्यशाळेत मार्गदर्शन केलं जातं. म्हणून ही कार्यशाळा प्रत्येकासाठी आहे. तुमचं भावविश्व, तुमचं कार्य, तुमचा एकूण समाजातला वावर, तुमचा उद्देश, बोलण्यातला तुमचा एकूण काय तुम्हाला नेमकं पोहोचवायचंय त्या विचारावर विचार करण्यात आलेली ही कार्यशाळा आहे. आणि म्हणून मला वाटतं की प्रत्येकानं तिथं येऊन प्रत्यक्ष बघितली पाहिजे. यात ऐकण्याबरोबर बघण्यासारखंही खूप आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन. चोवीस तारखेला, चोवीस मे ला संध्याकाळी पाच वाजता एस एम जोशी हॉलला होणार आहे. तेव्हा तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे, कारण आवाज हा सगळ्यांकडे आहे आणि तो चांगला राहावा ही सगळ्यांची इच्छा आहे.